तुम्ही धन्या म्हणला जिद दगड खाल्ली त्याच घराच्या पायरीचा दगड मला होता आलं याच्यासारखं भाग्य कुणासाठी या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग नसता आणि आज ज्या ताटमाने तुमच्या समोर उभा की ताटमान कधीच नसती मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही कधी समजणार तुमच्यासाठी तुमचे लेकर तुमच्या लेकराला कुठल्या नावाने कुठल्या तो पण नावानी बोलवावं हे तुम्ही ठरवावं लेकर म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे की आम्ही सर्वांनी इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडं हुकलो म्हणून इकडे येताना सुद्धा वेग जनाचे शिवाय श्राप घेऊन शिरूर तालुक्यात यावं लागेल मागच्या दहा वर्षात पण एखाद्याच्या नियत चाप असते त्याच्या सोबत नियती असते ज्या तुमच्या या धन्याने ज्याला तुम्ही धन्या मानला जित दगड खाल्ली पायरीचा दगड मला होता आलं याच्यासारखं भाग्य कुणासाठी माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग नसता आणि आज त्या ताटमानाने तुमच्या समोर उभा की ताटमान कधीच नसती हे आज आवर्जून मी या ठिकाणी सांगायला आलो आहे प्रतिष्ठा बाबा इथं आलो शब्द दिला शब्द फक्त पाच मिळाले रुपयाची कोटीची एक खुली आहे तसं नाही पण कशासाठी केलं काल आपण भगवानकडे पाहता शरद नारायण कराचा विकास चालू आहे पण ही छोटी छोटी जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थ रुपये ही छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजे आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जनांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना मी सदेश्वर रागवलो ते खरं मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला यायचं नव्हतं माझ्या जीवनामध्ये मी एक नियम केला आज भलही पुण्यतिथीच्या समाप्तीच्या कार्यक्रमाला मी आलो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथीला येईल मला मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही त्यांना कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी हे ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे खंडूजी बाबांच्या भक्तांना ज्या वेळेस लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं नाही